नमस्कार, मी शामराव mokashi आणि आता 2026 साल चालू झालेलं आहे आणि आता सर्वच ठिकाणी चालकांची, उत्कृष्ट चालकांची, ड्रायव्हर लोकांची कमतरता भासत आहे. कमतरताच आहे. मुळात म्हणलं तर कुशल प्रामाणिक चालकांना मोठ्या संधी आहेत. म्हणजे जर तुमच्याकडं जर सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील वाहन चालवायचं लायसन असेल, बिल्ला असेल, तर तुम्हाला सगळ्या ठिकाणी संधी आहे. त्यातल्या त्यात अवजड वाहनं चालवण्याची तर मोठी संधी आहे की आधुनिक टेक्नॉलॉजीवरती ही चालणारी वाहनं आहेत आणि आता त्यांची संख्याही मोठ्या पद्धतीनं वाढत आहे आणि त्याच्यामुळं चांगले कुशल चालक हे देशभर नव्हे जगात कमतरता आहे आणि महाराष्ट्रात तर भरपूर त्याला जॉब आहे. आता तुम्हाला सरळ जर म्हणलं तर BSTच्या डेपोच्या बाहेरच बोर्ड लावलेले असतात बघा, चालकांची भरती, तुमचं आधार कार्ड पाहिजे, पॅन कार्ड पाहिजे, ट्रान्सलायसन पाहिजे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडं असतील तर तुम्हाला आता जॉबची काही काळजी करायची गरज नाही. म्हणजे पण तुम्ही वाहन चालवण्याचं तुमच्याकडं लायसन पाहिजे, प्रवासी वाहतुकीचा बिल्ला पाहिजे. ह्या जर काही गोष्टी असतील तर सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत ही मोठी संधी निर्माण झालेली आहे. ह्या निमित्तानं मी सर्वांनाच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलू शकतो, सांगू इच्छितो की प्रत्येकानं एक ही कला, चालक प्रशिक्षण हे तुम्ही घ्या, उत्कृष्ट ड्रायव्हर बना. म्हणजे जरी आपलं शिक्षण झालं असलं, नोकरी कामधंदा लागेपर्यंत तुम्ही चालकाचं काम करू शकता. त्यासाठी मात्र आपण उत्कृष्ट चालक बनलं पाहिजे आणि त्यासाठी RTOमधून तुम्हाला लायसन दिले जातात, बिल्ले दिले जातात आणि तुम्ही चांगलं जर प्रशिक्षण घेतलं तर तुम्हाला सहज कुठंही हे काम उपलब्ध होईल. हे मात्र कुणीही विसरू नका. आजच्या घडीला कुठंही सरकारी नोकऱ्या नाहीत, कुठेही सरकारी जॉब नाही, सर्वच ठिकाणी खाजगीकरणाचं वारं हे वाहत आहे. त्याच्यामुळंच आपल्याकडे जर कला असेल तर आपण तात्पुरतं तरी वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष आपण चालक बनून आपण उत्पन्न वाढवू शकतो, पगार घेऊ शकतो. हे मात्र लक्षात ठेवा. त्यासाठी प्रत्येकानं ड्रायव्हिंग लायसन काढा. ही RTO विभागाकडून दिली जातात. बिल्ल्यासाठी सुद्धा जी काही कागदपत्र लागतात ते आपण जमवा. म्हणजे 15 वर्षाचा दाखला लागतो, मराठी तुम्हाला बोलता यावं लागतं, मराठी भाषेचे परीक्षा असते, काय ती 15 मिनिटाची असते, तेच आज जे प्रश्न विचारतील तेच आपण मराठीत लिहायचे असतात. मग त्यासाठी ह्या संधी मात्र सोडू नका. महिलांनी सुद्धा आता पुढं आलं पाहिजे. STमध्ये, BSTमध्ये कंडक्टरचे कमतरता आहे. कंडक्टरचे जॉब मिळतात प्रत्येक ठिकाणी. महिलांनी पुढं येऊन कंडक्टरचे लायसन आणि बिल्ले मिळतात, ते RTOमध्येच मिळतात. म्हणजे तुम्हाला 10वी 12वी पास, 12वी पास असला तरी तुम्हाला तो कंडक्टरचा बिल्ला मिळतो सहज. त्याच्यासाठी सुद्धा 15 वर्षाचा वास्तव्याचा दाखला लागतो, पोलीस रिपोर्ट लागतो. म्हणजे ही कागदपत्रंसुद्धा तुम्ही सहज करू शकता. मराठी लोकांनी पुढं आलं पाहिजे आणि चालक उत्कृष्ट चालक बनलं पाहिजे, तरच वाहतूक व्यवस्थेतसुद्धा अनेक बदल झालेले आहेत, नियमातले बदल झालेले आहेत, त्याच्यामुळं चालकांना मोठी संधी आहे, हे मात्र कोणी विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की जेणेकरून प्रत्येकाजवळ जर हा व्हिडिओ पोचला, त्यांना जर काय कळालं वस्तुस्थिती, तर निश्चित त्याच्यातून आपणाला कामधंद्याची सोय होईल. म्हणजे काय, आपण कायमच आयुष्यभर काय ड्रायव्हरच करायचं आहे, चालकच बनायचं आहे असं काय नाही. पण आपणाला जोपर्यंत कामधंदा दुसरा नाही होत, जर एखादा जॉब लागत नसेल शिक्षण घेऊनसुद्धा, तोपर्यंत हे काम करण्यास बरं आहे, त्याच्यामुळं उत्पन्नही वाढणार आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ शेअर करा. प्रत्येकानं उत्कृष्ट चालक बना. चालकांना मोठ्या संधी आहेत. धन्यवाद.